नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वीच्या विद्यार्थ्यांना आजपासून हॉल तिकीट मिळणार आहे. फेब्रुवारी मार्च 2025मध्ये होणाऱ्या परीक्षांचं हॉल तिकीट बोर्डानं त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेलं आहे. बोर्डाची वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ जे असणार आहे ते संकेतस्थळ www.mahhsscboard.in हे वेबसाईट किंवा संकेतस्थळ असणार आहे. अर्थात हे संकेतस्थळ तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, परंतु हॉल तिकीट तुम्हाला महाविद्यालयातूनच मिळणार आहे. अर्थात हे हॉल तिकीट तुम्हाला संबंधित महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर ते तुम्हाला डाउनलोड करून देतील. ती जी प्रिंट असणार आहे त्या प्रिंटवर संबंधित शाळा किंवा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य असतील, त्या शाळेचा किंवा महाविद्यालयाचा शिक्का, त्यावर प्राचार्यांची किंवा मुख्याध्यापकांची सही असेल, ते ॲडमिट कार्ड हे व्हॅलिड असणार आहे. परंतु ते एकदा तुम्ही ॲडमिट कार्ड घेतल्यानंतर तुमची जबाबदारी वाढते. आता ती नेमकी कोणती जबाबदारी असणारी आहे, तर त्या हॉल तिकीटवर तुमचे विषय बरोबर आहेत का, त्याची लँग्वेज ऑफ आन्सर बरोबर आहे का, याची खातरजमा करून घेणं गरजेचं असणार आहे. जर यामध्ये विषय माध्यमामध्ये जर काही बदल असेल तर तो संबंधित महाविद्यालयाला सांगून विभागीय मंडळाकडे तुम्ही ती तक्रार नोंद करणं आणि त्या दुरुस्त्या करून घेणं तातडीनं गरजेचं असणार आहे. परंतु त्या ॲडमिट कार्डवर, हॉल तिकीटवर जर का तुमचं नाव, जन्मतारीख, आईचं नाव किंवा इतर गोष्टी ज्या असणाऱ्या आहेत यामध्ये जन्मतारीख असेल, या गोष्टीमध्ये जर कुठं तुम्हाला असं दिसत असेल की यामध्ये दुरुस्ती करणं आवश्यक असणार आहे, ती चुकीची माहिती आहे, तर यासाठी बोर्डानं एक लिंक ओपन केलेली आहे. ती ॲप्लिकेशन करेक्शन लिंक असणारी आहे. या ॲप्लिकेशन करेक्शन लिंकच्या माध्यमातून तुम्ही महाविद्यालयात संपर्क साधून त्या दुरुस्त्या करून पुन्हा विभागीय मंडळाकडे त्या पाठवायच्या आहेत. आणि विभागीय मंडळाकडे दुरुस्तीला पाठवल्यानंतर विभागीय मंडळ त्या दुरुस्त करेल आणि ते ॲडमिट कार्ड तुम्हाला मिळण्यासाठी पुन्हा करेक्शन ॲडमिट कार्ड ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. त्या लिंकवर गेला तर तुम्हाला तुमचं ते दुरुस्त झालेलं, म्हणजे ज्या काही दुरुस्त्या त्यात सुचवलेल्या असतील त्या दुरुस्त होऊन आलेलं ॲडमिट कार्ड तुम्हाला हे मिळेल. ते मिळाल्यानंतर डाउनलोड करून घेतल्यानंतर पुन्हा त्यावर संबंधित शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांची सही शिक्का तिथं असणं आवश्यक असणारं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. अर्थात ज्या विद्यार्थ्यांनी वेळेमध्ये आवेदनपत्र भरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांच्यासाठी पेड असं एक स्टेटस असेल की ज्यामध्ये पेड स्टेटस ॲडमिट कार्ड तुम्हाला मिळणार आहे, अशाच विद्यार्थ्यांना ते मिळेल. परंतु काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी अतिरिक्त विलंब शुल्क भरलेलं असणार आहे आणि अशा विद्यार्थ्यांना मात्र किंवा ज्यांना एक्स्ट्रा सीट नंबर मिळणार आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र वेगळी लिंक दिलेली असणार आहे. ती महाविद्यालयाच्या माध्यमातून तुम्ही तुमची ती प्रोसिजर पूर्ण करू शकता. म्हणजे आज उद्यापासून तुम्ही महाविद्यालय संपर्क साधून या गोष्टी, ॲडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.